साताऱ्यातील प्रतापसिंह नगरात गेल्या काही महिन्यांपूर्वी प्रशासनाने बुलडोजर फिरवत अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त केली. मात्र सरकारची ही कारवाई बेकायदेशीर व संविधानाच्या चौकटीत बसणारी नसून या कारवाई विरोधात कारवाई पीडित कुटुंबे आपल्या सर्व साहित्यासह लॉंग मार्च करत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी धडकणार आहेत. याबाबत आज लहुजी शक्ती सेनेतर्फे या कुटुंबाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देण्यात आली. येत्या नऊ ऑक्टोबर रोजी हे लोक लॉंग मार्चने सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देणार आहेत व तदनंतर लॉंग मार्च पायी मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत.
असं सन्माननीय लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या नगरातून आम्ही नऊ तारखेला निघतोय, जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतोय आणि ते निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही आपलं सरकार आपण आपण सरकार या न्यायानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा शासकीय बंगला म्हणजे तो आपलं निवासस्थान आहे, आपला आहे आणि आपलाही त्याच्यावर अधिकार आहे. म्हणून आम्ही या प्रकरणानं घरं पाडल्याचं आमच्या पीडितांनी सर्वांनी उन्हा उन्हाळ्यामध्ये उन्हात दिवस काढलेले आहे, वाऱ्यात दिवस काढलेले आहे. आज पावसाळा जवळजवळ पूर्ण तोंडावर आहे, पावसाळ्यात सुद्धा पूर्ण दिवस रस्त्यावर काढलेले आहे. मात्र येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये आम्ही निश्चितपणाने या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या नऊ तारखेला गरमी तयार केल्याशिवाय आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रानं आजपर्यंत असं कोणतंही आंदोलन पाहिलं नसेल अशा पद्धतीचं आंदोलन करून आम्ही निवाऱ्याचा शोध मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर येणाऱ्या अठरा तारखेला जोपर्यंत आमची शासन घरं बांधून देत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमचा निवारा, तुम्ही जर आमचं घर घराची सोय करत नसाल, आम्हाला न्याय देत नसाल तर आम्हाला लोकशाहीमध्ये भारतीय संविधानानं आम्हाला संविधान माझ्या समोर आहे, आमचा सर्व व्यक्ती स्वातंत्र्याचा आपण हनन केलेला आहे, कायदा आपण हातात घेतलेला आहे. आज या कॉन्फरन्स हॉलमध्ये उपस्थित असणाऱ्या लोकशाहीच्या महत्वाच्या स्तंभामध्ये जबाबदारी पार पार पाडणाऱ्या मीडियातील सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी एक नम्रपणाने निवेदन करू इच्छितो. महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये दुर्मिळातील दुर्मिळ अशी एक मातंग दलित अत्याचार कांड या सातारा जिल्ह्यामध्ये प्रतापसिंह नगरमध्ये गेल्या सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घडून आलेला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम पन्नास, कलम त्रेपन्न आणि कलम चोपन्नचा आधार घेऊन या ठिकाणी सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांनी एक एकवीस तारखेला नोटीस काढली आणि एकवीस तारखेला काढलेली नोटीस एकवीसचा रोज कार्यालयीन दिवस म्हणजे गुरुवार होता. बावीसला ती नोटीस मध्यान्होत्तर काळामध्ये बावीसला पोहोचली. तेवीस तारखेला शनिवार होता, चौथा सुट्टीचा दिवस होता. नंतरचा दिवस अधिकृत रविवार हा सुट्टीचा दिवस होता. त्यानंतर पंचवीस तारीख ही अधिकृत ही धुलिवंदन आणि सुट्टीचा दिवस होता. म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे ज्यांची घरं सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ला पाडण्यात आली, बळाचा शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन महाराष्ट्राच्या देशाच्या कुठल्याही आजवरच्या नियमामध्ये कायद्यामध्ये कुठलीही तरतूद अशा पद्धतीची नाही की संबंधितांना पूर्वसूचना नोटीस दिल्याशिवाय त्यांना अवगत केल्याशिवाय ती कार्यवाही करता येते. असं असताना या ठिकाणी नोटीस एकाला म्हणजे दुःख पायाला आणि मलमपट्टी डोक्याला असा गैरप्रकार या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी अकरा लोकांच्या नावानं नोटीस काढण्यात आल्या. त्या गैरमार्गानं तो चुकीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला असला तरी महत्वाची बाब अशी आहे की जी नोटीस एकवीस तारखेला काढली त्या अकरा नोटीसपैकी जवळजवळ नऊ लोकांच्या नावानं त्या ठिकाणी घरच नाही. त्यामुळं महाराष्ट्रातले असं कोणता कायदा आजपर्यंत आम्हाला ज्ञात नाही की एका ज्याच्या नावाने खरंच नाही त्यांना नोटीस दिल्या जाते. मात्र त्याच्यामध्ये नऊ सोडून दोन लोक जे आहेत त्याच्यामध्ये एक युवराजांना दत्ता रामचंद्र जाधव आणि दत्तात्रय रामचंद्र जाधव हे दोघंही तत्कालीन कार्यालयीन काळामध्ये अधिकृत कारागृहामध्ये होते, त्यांच्यापर्यंत सुद्धा नोटीस दिलेली नाही. म्हणून हे दोन लोक अधिक इतर नऊ अशा कोणत्याही माणसाला कोणतीही नोटीस दिलेली नाही. मात्र तदनंतर सव्वीस सव्वीसच्या सव्वीस मार्चला तहसीलदार महोदय यांनी अंतिम आदेश त्या कायद्याद्वारे काढला आणि त्या कायद्याद्वारे आदेश काढून सत्तावीस तारखेला त्या आदेशाची अंमलबजावणी अगदी सूर्योदयापूर्वी बुलडोझर नेऊन त्या ठिकाणी घरं उद्ध्वस्त करण्यात आलेले. आपल्या लोकशाहीच्या महत्वाच्या स्तंभा माध्यमातून मी आपल्याला विदित करू इच्छितो, आपल्याला अवगत करू इच्छितो की माझ्यासमोर हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट हजर आहे. याच्यामध्ये कलम चोवीस कलम पन्नास ते चोपन्न नुसार हे सर्व अतिक्रमण हटवण्याचे अधिकार या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना असतात. मात्र कलम त्याच नियमांतर्गत चोपन्न नुसार एखादा अधिकारी डिपोर्ट करण्याचे जिल्हाधिकाऱ्याला अधिकार असू म्हणजे आहे आणि त्यानुसार तहसीलदारांनी केलं असं जर म्हटलं तर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की या कायद्या अनुषंगानं जवळजवळ त्याच्यामुळे दंडात्मक कारवाई करण्याची किंवा दंडाची रक्कम वसूल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे, म्हणजे पीडितांना दिलासा देण्याची अतिक्रमण धारकांना तरतूद आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कायद्यामध्ये तरतूद असताना मला या ठिकाणी आपल्याला अवगत केलं पाहिजे किंवा आपल्यासमोर प्रगट केलं पाहिजे की याच्यामध्ये ज्या कायद्यानुसार या ठिकाणी कार्यवाही झाली तर त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये अंतिम आदेशानंतर सहा महिने त्यांना आपल्या त्या ठिकाणी अपील करण्यापासून कोणी प्रतिबंध करू शकत नाही. म्हणून कोणत्याही कायद्यानं अंतिम आदेशानंतर कार्यवाही करण्याची जी मुदत आहे, जी आपत्तीजनक हानी पोहोचण्याची जी एखादी तरतूद असेल तर त्या अनुषंगानं कार्यवाही अपिलाचा जो कालावधी, अंतिम आदेश ते अपील याच्यामध्ये कोणालाही कधीही कोणतीही कार्यवाही करता येत नाही. मात्र या ठिकाणी सहा महिन्याचा अवधी असताना एक मिनिटाचा सुद्धा अवधी देण्यात आलेला नाही आणि म्हणून या प्रकरणाच्या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये असं कुठंच असं प्रकरण घडलेलं नाही की जिथे आपण कोणतीही पूर्वसूचना न देता आणि कोणतीही कायदेशीर कार्यवाही न घेता कायदा हातात घेऊन या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार महोदयांनी या प्रकरणामध्ये एक खास बाब आपल्या निदर्शनास मला आणली पाहिजे की कार्यवाही करण्याची पहिली नोटीस.